रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या एक फ्री. पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या एक फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज. पंचगंगेतील सत्ताधाऱ्यांचा कारभार म्हणजे धन्याला धत्तुरा आणि चोराला मलिदा. रजनीताई मगदूम. निमशिरगाव येथे सभासदांचा संवाद कार्यक्रम. पंचगंगा सहकारी साखर कारखान्याच्या सध्याच्या सत्ताधाऱ्यांचा कारभार म्हणजे धन्याला धत्तुरा आणि चोराला मलिदा अशी बोचरी टीका कारखान्याच्या माजी चेअरमन रजनीताई मगदूम यांनी केली. निमशिरगाव येथे आयोजित भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आयोजित प्रतिमा पूजन व सभासद संवाद कार्यक्रमादरम्यान त्या बोलत होत्या. यावेळी राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले.
यावेळी बोलताना रजनीताई मगदूम म्हणाल्या, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या राज्यघटनेमुळेच पंचगंगा कारखान्याच्या सभासदांना न्याय मिळाला. सभासदांची जबाबदारी वाढली असून कारखान्यातील हुकुमशाही मोडीत काढून पुन्हा एकदा सभासदांच्या मालकीचा कारखाना करण्यासाठी प्रयत्न करावे लागणार असल्याचे त्या म्हणाल्या. 15 वर्षात सभासदांची आठवण सत्ताधाऱ्यांना झाली नाही, पण निवडणूक लागताच सत्ताधारी मंडळींना सभासद दिसू लागले आहेत. कारखाना अडचणीत असताना आमच्या आव्हानाला सुज्ञ सभासदांसह कामगारांनीही साथ दिली होती, म्हणूनच कारखान्याला 60 कोटीचे पॅकेज मिळाले होते, असंही त्या म्हणाल्या. यावेळी दानोळी माजी सरपंच महादेवराव धनावडे म्हणाले, पंचगंगा साखर कारखान्यात सत्ताधारी मंडळींनी रत्नाप्पांच्या विचारांना तिलांजली दिली आहे. त्यांच्या या अनागोंदी कारभाराचा पर्दाफाश झाला आहे. एजंटची नेमणूक करून सभासदांऐवजी बिगर सभासदांचा ऊस उचलला जातो. त्यामुळे ही निवडणूक सभासदांनीच हाती घेतली. सुज्ञ सभासद हुकुमशाही कारभाराला जागा दाखवतील हे निश्चित. यावेळी महादेव धनावडे, पुंडलिक जाधव, बाबगोंडा पाटील, केशव राऊत, अशोक पाटील, पंडित खाडे यांनी मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमास अण्णासाहेब शापुरे, बाबुराव सादळकर, धोंडीराम काशीद, सुकुमार गडगे, बेडेसो इनामदार, महावीर पाटील, रायगोंडा पाटील, अविनाश पाटील, सुकुमार उगारे, भारत पाटील, शिवाजी कांबळे, शिवाजी खोत, शरद कांबळे, बापू परीट उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विठ्ठल बिरांजे, हातकणंगले. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.